हाय गाईज, तर चला मी चाललेली आहे बाजारात. तर आमची जोडी कशी वाटते तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. जहाँ भी जाएंगे वहाँ साथ साथ रहेंगे, साथ जाएंगे, साथ खाएंगे, साथ पिएंगे, साथ मजा करेंगे. तो हम किधर भी जाते साथ ही जाते. चला तर आता माझ्या मिस्टरांनी आणलेलं आहे मला छान असं गरमागरम इडली खायला, इडली आणि मेंदूवडे खायला. तर हा रोहामधला फेमस झालेला आहे एक छान असं स्नॅक पी हॉटेल आहे. तर पाहू शकता गरमागरम इडली मिळते इथे आणि सगळंच काही गरमागरमच मिळते. तर मला कधीपासून तिथे खायची होती, तर माझे मिस्टर म्हणाले चल फटाफट आपण सामान घेऊ. तर मी सामानाचं तर व्हिडिओ केलंच नाही, तर म्हटलं फटाफट घेऊ आणि मग नाश्ता करायला जाऊ. तर इथे छान असं गरमागरम नाश्ता करायला आलेले आहे. या तर तुम्ही पण छान इडलीची टेस्ट घ्या. घरी बनवतोच आपण, पण बाहेर खाण्याची काही मजा अलगच असते. तर इतकी छान मजा आलेली आहे खायला ना, खूप छान आहे, गरमागरम आहे. मेंदूवडासुद्धा खूप टेस्टी आहे. तर हा आहे आमच्या रोहामधला <clears throat> खूप छान असं हॉटेल. बाहेर उभ्यानेच खायचं आहे किंवा हातात घेऊन खायचं आहे, खूप मज्जा आली. तर चला सामान वगैरे घेऊन झाले आणि आता आलेली आहे मी घरी, कारण पाऊस आलेला आहे खूप. तर मी सामान घेऊन आलेली आहे. तर आता दुकानामध्ये सगळं सामान म्हणजे मिस्टर पण लावतात आणि मी सुद्धा लावते सगळीकडे. तर चला फटाफट सामान लावलेलं आहे आणि मग आलेली आहे घरी. तर तुम्हाला माहिती आहे घरी यायला आम्हाला मला दुपार होतेच. सकाळी आवरायचं दुकानाचं, मग जायचं बाजारात सामान आणायला. मी तर रोज असं काही ना काही आणायचंच असतं दुकानामधलं सामान, कारण ओलायचं ओलंसुद्धा असतं ना, तर टाईम जातोच. मग काय दुपारी जेवण बनवायला लेट, असं तसंही माझ्या मिस्टरांना गरमागरम जेवण लागतं, म्हणजे लगेच बनवायचं लगेच खायचं. तर मी छान असं वाकटीचं कालवण बनवलं होतं झणझणीत. तर व्हिडिओ करायला जमलं नाही, कारण जेवायला जरा दुसरी पण माणसं होती, त्याच्यामुळे मी केलं नाही. आणि मग मला जायचं होतं गावात भेटीसाठी, तर मग फटाफट भेटी भेट घेऊन आली आणि मग पाहताय किती पाऊस आलेला आहे. चला तर भेटू आपण.